राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काल साडेआठ नऊ च्या सुमारास रात्र देवांशू फरकाडे या तरुणाचा खून करून मृत्यू झाला या मृत्यूमध्ये देवांशू फरकाडे याला एक दुसऱ्या राज आठवले याच्याशी संबंधित एक मुलगा तो वरून चिडवत होता या प्रकरणावरून देवांशू फरकाडे हा जो आहे तो त्याच्या घरी गेला होता की असं चिडवू नको त्यावरून त्यांचा वाद सुरू झाला होता या वादातून राज आठवले 20, ओम पावडे आदर्श नगर परिसरातील आहेत यांनी आणि यांच्याबरोबर चार विधी संघर्ष बालकांनी या देवांशू फरकाडेला चाकू आणि दगडाने लाट्या काट्याने मारून त्याचा खून केलेला आहे या प्रकरणी जे आरोपी आहेत यांना राजापेठ पोलीस ठाण्याने अटक केलेली आहे आणि त्यांना दहा तारखेपर्यंत तीन आरोपी त्यांना पीसीआर मिळालेला आहे एका आरोपीचा पीसीआर मिळणे अजून बाकी आहे त्याचबरोबर या प्रकरणी इतर जुएनआय जे आहेत त्यांच्यावर योग्य ती ज्युएनआय जस्टिस बोर्डच्या नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे ये आणि सदर ठिकाणी जे काही आढळून आलेले आहेत गुन्ह्यात वापरलेली हत्यार चाकू इत्यादी ते राजापेठ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी जप्त केलेले आहेत या प्रकरणी आमचे आयुक्त त्याचबरोबर लिखितकर मनीष करते आणि सर्व डीबीचे पथक आणि त्यांची टीम त्यांनी या सर्वांनी माननीय पोलीस आयुक्त सरांच्या मार्गदर्शनाने या गुन्ह्याचा तपास करून चोवीस तासाच्या आतमध्ये हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि सर्व संबंधितांना कायदेशीर प्रक्रियेने ताब्यात घेऊन पुढील तपास राजापीठ पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत